शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीचे या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. बैल बाजारामध्ये व्यापारी बंधू पण आहेत, शेतकरी बंधू पण आहे. या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे या बाजारामध्ये लाखोंची उलाढाल होत असते. तर बैल बाजार पूर्ण पहा, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल, आपले व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. काय किंमत सांगितली हो?
सांगायला पंचवीस आहे, पंचवीस हजार
हा, पंचवीस हजार एकाचे. कसं आहे दाताला?
आजच आहे.
जात कोणती त्याची?
हा खिल्लार आहे,
खिल्लार. आणि हा आड्याला,
तो बी खिल्लार आहे.
आड्यालीची काय किंमत आहे आणि पड्याल्याची?
याचं पंचवीस हजार.
पंचवीस पंचवीसच आहे. गाव कोणतं तुमचं?
पिंपळगाव जोगा, पिंपळगाव जोगा.
हा, पिंपळगाव जोगा. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होती ना?
हो होईल ना.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुभाष बाजीराव सुकाळे, त्र्याहत्तर सत्याऐंशी चौसष्ट झिरो दोन झिरो नऊ.
यांचं काढून न्या.
काय किंमत आहे?
तेरा हजार.
तेरा हजार. जात कोणती?
खिलाडी.
दाताला लागलाय का?
नाही
नाही अजून, आदत आहे.
आजच.
फायनल किती होतील?
फायनल देऊ अकरा हजाराला.
हा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अकरा हजार. हा, नाव आणि मोबाईल नंबर सांगायला पोरगा तिकडे गेला, मला कुठं सांगता येतात.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. गाव कोणतं आहे?
आमचं गाव राहुरी.
काय किंमत सांगितली जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
कसे आहेत दाताला?
चार दहा सहा हजार.
चार दात, सहा दात. कुठं आले आहेत बैल?
नांदूर नांदूर खंद्रपाड संगमनेर.
संगमनेरचे. फायनल किती होतील? फायनल किती होतील?
होते पासष्ट सत्तरच्या दरम्यान. पासष्ट.
पासष्ट सत्तरच्या दरम्यान. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव विलास हरिभाऊ करंजकर, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास डबल तेरा एकाहत्तर.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
अहो आज बाजार रिवर्स निघले ताई, पाऊस नसल्यामुळं.
रिवर्स निघलाय.
पाऊस नाही, बैलाला मार्केट नाही राहिला आता.
काय किंमत सांगितली बैलाची?
तो बैल जाऊ दे. अहो त्याची किंमत आहे ना, मग मी पंचवीस रुपये सांगतो, पण आज कमी मागायला लागली.
तुमची काय अपेक्षा आहे?
अहो माझी अपेक्षा आहे तेवीस हजार रुपयाची,
पंचवीस. आणि मागत्यात कितीपर्यंत?
मागा ते एकवीस हजार रुपयाला.
एकवीस ला. कसा आहे दाताला?
हा हा आदत आहे, आदत.
दाताला कसा आहे? आदत आहे. जात कोणती आहे?
जात पंढरपूर.
पळवलेला आहे का?
नाही ना, पळवलेला नाही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तर नाव मोबाईल नंबर नाही सांगता याचा बा.
नाव सांगा.
रामदास सीताराम कांदळकर.
काय किंमत सांगितली याची?
तीस हजार.
हा, जात कोणती?
तीस हजार.
दाताला कसा आहे?
आदत.
याची काय सांगितली?
तीस हजार.
तीसच. दाताला कसा आहे?
आदत आहे अजून.
आणि पडेल याची
साठ हजार. साठ हजार झालाय दादा.
कसा आहे दाताला? झालाय.
बोला.
यो आडगाल.
बोला, चला.
बोल.
या, चला, जाऊ द्या मग.
मार मार.
नाही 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 होत. मालक नाही म्हणतो, नाही म्हणतो मालक. नाही होत, त्याच्यात नाही होत.
देऊन टाक.
चालू चालू बैल आहे. अरे राजा, चालू बैल आहे.
तुमची काय अपेक्षा आहे हो? तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे त्याची फायनल पंचवीस हजार रुपये आलं पाहिजे.
आणि याची?
याची अठ्ठावीस हजार रुपये आलं की देऊन टाकायचं.
आणि पडेल याची?
पडेल ते पंचेचाळीस हजार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न, सुरेश मोजाड, सीतेवाडी.
गाव कोणतं? व्यापारी आहेत का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. पहिल्यांदाच आले काय? बाजूला सारखा. काय किंमत सांगितली हो?
ऐंशी हजार.
हा, ऐंशी हजार. कसे आहेत दाताला? हा, दोन दोन दाती. जात कोणती आहे? जात कोणती आहे? हा, खिल्लारे. फायनल किती होतील? हा,
बघूया, तुम्ही बोला.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
खंडू घेऊ नको.
Mobile number?
सत्याहत्तर एकवीस ब्याण्णव पस्तीस चौऱ्याहत्तर.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपळगाव जावा.
काय किंमत सांगितली याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कसं आहे दाताला?
दोन दाते.
दोन दाती. जात कोणती आहे?
खिलारी तांबडा.
फायनल किती होतील?
फायनल पन्नासच्या वर होते.
पन्नासच्या वर होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याण्णव सत्तर पंधरा एकोणीस शहाऐंशी.
हा हा गाव कोणतं म्हणले?
सांगनोरे मुकणे.
हा कुठं आलं ते?
मुकणे सांगनोरे. अं, पिंपळगावच्या वर, पिंपळगावच्या वर.
सहा सात बैल आहेत.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांची एक पाच, एक लाखाला देऊन टाकू.
हा दाताला कसे आहेत?
एक लाख पाच हजार सांगायला. सहा सहा.
सहा सहा दाते. आणि याची?
हा चार दात आहे, त्याची साठ हजार किंमत.
त्यांची जात कोणती आहे? जात कोणती आहे?
खिलार आहे, खिलार गावरानी.
गावरान खिल्लार. आणि याची?
त्याची खिलार आहे.
बैल कोणत्या गावचे येते?
बैल बेलेगावचीच आहेत.
बेल्ल्याचेच आहेत.
हा, ही बैल शंकेश्वरची आहेत, कर्नाटकहून आणलेली आहे ती बैल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव अनिश इनामदार.
हा
अठ्ठ्याण्णव पन्नास एकवीस चौतीस अडुसष्ट.
व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी. कर्नाटकहून माल येतो. आम्ही जरा लेट झालो आज यायला.
घेतले का? केवढ्याला घेतले?
बैल दिलेले आहेत. यांना बैल दिले पंच्याण्णव हजार रुपयाला.
हा किती वा?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कसे आहेत दाताला? हा चार चार दाती. जात कोणती बैलांची? खिल्लार. फायनल किती होतील? हा पन्नास. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बाळू भाऊ मोठे, अठ्ठ्याण्णव बावीस चौदा झिरो सहा. आपलं अठ्ठ्याण्णव बावीस त्रेचाळीस चौदा झिरो सहा.
काय किंमत सांगितली हो जोडीची? पंच्याहत्तर हजार. दाताला कशी आहे? आदत आहे. दाताला कशी आहेत बैल? जात कोणती आहे? जात कोणती आहे? गावठी. फायनल किती होतील? हा पंच्याऐंशी. गाव कोणतं तुमचं? काय पैठणचे आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. हा
डबल नका ना करी जाऊ तुम्ही.
काही चालू करा.
तू वय चुकून घे, तू वय चुकून,
वर करा ना तोंड डायरेक्ट.
थांबा थांबा, इकडून सोडावं लागेल. हा झालं, दिसलं, चला.
सहा सहा ते दोन्ही बी.
तू वय चुकून होय, तू तू वय.
कसा व्यवहार केला?
व्यवहारात ते सांगायला एक लाख दहा, मी ऐंशी ला मागितले, ब्याऐंशी, शेवट हे सत्याऐंशी ला घेतले.
हा हा
खरं सांगतो, सत्याऐंशी घेतले. सांग रे केवढं घेतले?
पंच्याण्णव हजार रुपयाला घ्यायला पाहिजे होती तुम्ही राव.
हा पंच्याण्णव, हा पैसे चोरून आणले, सत्याऐंशी घेतले.
तुम्ही फक्त घेतले बैल का आणले पण होते?
आणले होते आणि घेतले बी, विकले बी.
विकले का आणलेले?
हो,
आणि घेतले किती?
पंच्याहत्तर ला दिली.
पंच्याहत्तरला दिले, आता हे घेतले किती? सत्याऐंशी ला एकच जोडी घेतले.
एकच जोडी घेतली का?
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
अशोक डॉक्टर, अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणनव्वद एकोणावीस शहाऐंशी, संगमनेर.
हा हा गाव कोणतं? शेतकरी बंधूंना तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर यांच्यासोबत संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता.
डॉक्टर डॉक्टर
तुम्हाला योग्य दरात बैलजोडी मिळून जाईल.
यांना नुसतं गोळीवर जाऊ कोणी.
यांचे घ्या, यांचे का मालक आहे.
घेतलं ना त्यांनी आता. किती टाइम?
काय किंमत सांगितली?
सत्याऐंशी हजार रुपये.
सत्याऐंशी हजार. घेतले तुम्ही?
हो.
गाव कोणतं तुमचं?
अं, जाखुर्ली, तालुका जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट जाखुर्ली.
हा, जात कोणती बैलांची?
खिल्लारी.
खिलारी.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी?
नाही, शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी शेती कामासाठी घेतलेत.
हो, शेती कामासाठी.
यांनी अगोदर हाकलेले आहेत का आवताला?
अवताला हा केलंय.
गॅरंटी त्यांची वाली.
आवताच्या बोली जेव्हा दिले.
हो, गॅरंटी द्यायले अवताची.
बोली बोली.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जनार्दन शंकर पगारे, मुक्काम पोस्ट जाखुर्ली,
हा हा
तालुका जिल्हा नाशिक.
आमचे मित्र आहेत.
बरं ठीक आहे.
हा एक पंधरा वीस मिनिट.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
साठ हजार.
साठ हजार.
हाऊस कोणाला भेटाचा.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
यांची इकडे बरं का बाई,
साठ हजार. फायनल किती होतील? हा, जात कोणती बैलांची?
पंचावन्न.
एक माणदेशी, एक गावराने.
तुमचं आहे का? एवढं दोनच आणले का?
दोन तीन आले, योग दिला ना तो म्हैसूर दिला ना, काय काय ते म्हैसूर.
फायनल किती होतील? पंचावन्न.
हो हो,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बहात्तर अठरा चौदा झिरो पाच पंधरा.
हा हा.
तुमचं काही पेटर्नच आहे.